अयोध्या इथं येत्या बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांच्या पुढाकारातून अमरावतीतील सर्व धार्मिक स्थळांवर रामरक्षा स्तोत्र पठण करण्यात येत आहे. सोबतच रामरक्षा स्तोत्र पुस्तकांचं वितरण देखील करण्यात येत आहे.
रामलल्लाच्या मूर्तीची अयोध्येत बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, धार्मिक सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी अमरावतीतील ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी शहरात चार हजार रामरक्षा स्तोत्र पोथी पुस्तकांचं वितरणासोबतच त्याचं पठण करण्याच्या महासंकल्पाची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली आहे. त्यांच्या या स्तोत्र वितरणाच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
जसं आपणाला माहिती आहे की गेल्या पाचशे वर्षापासून जेवढे काही रामभक्त आहे ते ही जी बावीस तारखेला जो योग जुळून येतो आहे त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. रामलल्लाला त्याच्या जागेवर बसवण्याकरता गेले पाचशे वर्ष वेगवेगळ्या रामभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपणच स्वतःला लकी मानू की आपल्या देखत रामलल्ला आपल्या ज्याला म्हणतात हक्काच्या स्थानावर प्रतिष्ठापित होत आहे. प्रत्येक रामभक्तासाठी अतिशय आनंदाची स्वप्नपूर्तीची ही वेळ. प्रत्येक रामभक्तांनी आपापल्या परीने हा आनंदोत्सव साजरा करावा अशी ही वेळ आलेली आहे. त्यामुळे एक रामभक्त म्हणून मी सुद्धा विचार केला की सगळेजण काही ना काही करतायत, पण असं करत असताना फक्त आनंद करायचा की ज्या रामाबद्दल आपण आनंद व्यक्त करतोय त्याच्यासाठी काही करायचं, म्हणून सहज विचार केला. मी आणि माझे सहकारी आहे आम्ही असा एक प्रण केला आहे की मी चार हजार रामरक्षा कलेक्ट केल्या आहेत आणि अमरावती शहरात वेगवेगळ्या देवळांमध्ये जाऊन जे जे रामभक्त आहेत त्यांना ती रामरक्षा आम्ही वितरित करतो आहे. हेतू एवढाच की आजपासून रामरक्षेचं पठण करावं, नाही रोज तर कमीत कमी बावीस तारखेला जेव्हा श्रीरामांची तिथे प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येला, त्या दिवशी तरी सगळ्यांनी एकत्र येऊन रामरक्षेचं पठण करावं. या लहानशा अपेक्षेसह सगळ्यांना शुभकामना देत आम्ही प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी रामरक्षेचं वितरण करत आहोत.